One, two, three, start.
जय बाळूमामा मित्रांनो, मी सांगली प्रवीण. आता इथं जे आपण आलो आपल्या बापूंपाशी, ही बऱ्याच मला वाटतं 8 ते 9 वर्षापासून इथं बाळूमामाची सेवा करते. तर पहिले आपण यांची ओळख विचारूया. बापू नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा की आपलं नाव, पत्ता वगैरे.
हे सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुक्याचा सुरेश शेंबडे नाव आहे माझं.
हा. आता बाळूमामांच्या सेवेत किती वर्षापासून आहे तुम्ही काय?
तसं काय सांगता येत नाही.
सांग सांग.
हो, सांगता येत नाही आपलं.
बर.
तरी पण म्हणजे हा, मोफत सेवा आहे.
हे नाही, मोफत सेवा आहे. हो.
हा. मग आता देवाच्या सेवेत आल्यापासून कसं कसं म्हणजे तुमच्या आयुष्यात काय काय घडलंय बाबा?
नाही, चांगलं आनंदानं चाललंय. हे बाळूमामानं आपलं चांगलं केलेलं आहे.
हा. म्हणजे देवाच्या सेवेत आल्यापासून काय बदल झालाय काय म्हणजे?
बदल म्हणजे आपलं चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे, आनंदानं चाललंय या. आपली ही शेळ्या मेंढ्याची सेवा करतो, आपली काय होईल तशी सेवा आपली चालू आहे. आपल्याला काय मामा करून घेते ते सेवा एवढी करायची. आपण आनंदानं चाललेला आहे, आपली सेवा हाय. रोजच्या रोज आपलं उठायचं, सेवा करायची शेळ्या मेंढ्याची. इकडं वाघरा लोटून घ्यायच्या, बारा भानगडी कासल ती बघायचं, मेंढक्यांचं कमी जास्त बघायचं, ही चालू आहे.
म्हणजे आता हे संपूर्ण म्हणजे देखरेख तुमच्याकडे असते म्हणायला.
म्हणजे आपलं हे कसं आहे, मामा करून घेतात आपल्याकडं, आपण काय ते मामा आहे की आपण कशाला एवढं मोठं बोलत बसायचं नाही.
हा. म्हणजे समजा आता एखादा नवीन मेंढका आला इथं, बाबा त्याने किती दिवस सेवा केली पाहिजे, कसं काय ते असते बाबा नियम ते काय?
हो, म्हणजे कसं आहे, त्या मेंढक्याच्या मनानं कोण 10-11 दिवस करते, कोण सव्वा महिना करतं, लय तर त्रास असला तर 2 महिने राहते ती सेवा करून आपली आशीर्वाद नारळ घेऊन जाते ती पाया पडून आपलं पुजारी जे आहे.
हा. म्हणजे आशीर्वाद नारळ किती महिने सेवा केल्यानंतर भेटतो काय कसं?
सव्वा महिना केली का सेवा भेटते आपले आशीर्वाद नारळ. हा, बरं, शेळ्या मेंढ्याची कसं आहे, ह्या बाळू धनगराबाशी नीतिमत्तेनं राहावं लागतंय. तिथं काय आगावपणा चालत नाही, भांडण तंटा काय चालत नाही, नीतिमत्तेनं राहावं लागतं. सेवा करण्याचं महत्व आहे. म्हणजे कारण कसं आहे, मामान सांगितलेलं आहे, खर्चाला सेवा तर खाचाला मेवा, खर्चाला चाकरी तर खाचाला भाकरी. बाळानो माझ्या आनंदानं माझ्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा, तुमच्या पाठीशी मी उभा आहे म्हणून सांगितलेलं आहे मामानं पहिल्यापासून.
हा. म्हणजे बाळूमामांचं एक म्हणणं आहे, म्हणजे तुम्ही जेवढी सेवा करताल तेवढं तुमच्या आयुष्यात चांगलं घडतंय म्हणा.
हो, चांगलं चांगलं तुमचं आनंदानं मागलं घर दार चांगला, मुलं लेकरं सारा आनंदानं चालणार मामाजी चांगल्या वतीने सेवा केली तर. आपण तर मामाचा ही दरबार आपल्याला मोकळा सोडलेला आहे जगात, म्हणजे हुंड्या माळावर ही जत्रा भरलेली आहे. मग ह्या मामाजी आपण जर चांगल्या वतीनं जर सेवा मना बसून मन भावानं जर केली तर आपलं घरचं चांगलंच होणार आहे.
वाईट काय होणार आहे का?
हा.
चांगलं केल्यावर मामाजी आपण तर चांगली सेवा केली शेळ्या मेंढ्याची, मामाचं काय असेल ते इकडलं तकडलं काय असेल ते आपण केलं बघटला, मामाचा परपंजा जर आपण हकारला तर आपला मामा परपंच हकारणार, असं म्हणजे मामाजी एक बोल आहे.
म्हणजे आता मी एक ऐकली की बाबा आमदार आला म्हणून काय त्याला बाबा प्रायव्हेट मध्ये दर्शन दिलं जात नाही, एका रांगेतच दिलं जातंय.
नाही नाही, आमदार असू द्या, खासदार असू द्या, कोणी असू द्या, मोठा असू द्या, बारका असू द्या, मामाला सारं एक लेवलनं चालतंय या.
सगळे समान आहे ते म्हणायचं.
समान आहे, समान. हा गोर गरीब चांगला आहे मामा.
हम्म.
म्हणजे कसं आहे, लय म्हणलं तर गोर गरीबावर मामाचं लय ध्यान आहे.
हा.
लंगडे पांगळे कसले बी मामाला चालते ते, मुके बिके असलेले असले नीट होऊन मामा घालू त्यात.
हा. हा. आता इथं मी आता ऐकलंय मुक्याला सुद्धा वारसा फोडणारा देव आहे.
ए वाचा मामान लय 4-2 मुके नीट केलेले आहे ते.
हा.
होय, लंगडी पांगडी अशी चालत नसलेली अशी बोचान जर खरकटच असली तर ते सेवा चांगल्या मनोभावन केली की लगेच रिजेस्ट मामा देतात.
हा. हा. नाही म्हणजे कमीत कमी त्यानं 1.25 महिना सेवा केली की त्याच्या माग सगळं संकट दूर होतंय म्हणा.
हो, सव्वा महिना केली म्हणजे चांगलं थोडं फरकच पडतो चांगल्या वतीनं.
हा.
जरा ज्यादा जर केले तर आनंद होतो त्याला, चांगलं म्हणजे नीटच करणार मामा.
हा, समजा एखादं मुका असेल किंवा आंधळा असेल तर त्यानं कमीत कमी एक 1.25 वर्ष होईना सेवा केलीच पाहिजे.
हो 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 हो, कसलंही बहिरा असू द्या, मुका असू द्या, ते चांगलं होणार.
हा.
म्हणजे ताकद एवढी या भंडाऱ्यामध्ये ताकद आहे मामाच्या.
हम्म.
कपाळाला जर भंडारा लावला आणि मामाचं तर नाव घेऊन तर चांगलं बोललं तर मामा अर्जंट आपल्या मोहर उभा राहिलेला असतो.
हम्म.
हा पाठीशी उभा आहे मामा, एवढी ताकद आहे मामाची.
हम्म. हम्म. आता इथं एकूण मेंढर किती आहे ते काय इथं म्हणजे टोटल किती खांड आहेत काय कसं?
म्हणजे कसं आहे, ह्या मामाचं काय आपल्याला सांगता येणार, मोजना येणार नाही.
हम्म.
ती दादाला माहिती असेल, राहुल दादा वाघमोडे, त्यांना सारं माहित आहे, कारभार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं आहे, पहिल्यापासून ते चौथी पाचवीला शाळेला होता, मग पहिल्यापासून सेवा करत होता.
हा.
मग करत असल्यावर सेवा त्यांची जरा मामाला चांगली मनोभावन परवडली, म्हणजे मोठ्या मनाने केली.
हम्म. हम्म. म्हणजे मोठ्या मनाने सेवा केली. हा.
मग मामाला काय वाटलं, बाबा दादा ही राहुल दादा चांगल्या सेवा करणारा मुलगा आहे आणि ह्या आपला बघा चांगला चालवणारा ही मालक आहे, ह्यालाच आपण मालक करावा असं मामाची एक इच्छा झाली म्हणून कारभारी केलाय.
हम्म. हम्म. हम्म.
हो,
म्हणजे आता इथे एकूण किती खांड आहेत काय कसं आहे ते?
खांड म्हणजे कसं आहे माहित आहे का, एक पिवळं, हिरवं, लाल, पांढरं, नारंगी, निळं आणि शेळ्याचा खांडवा.
हा. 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 म्हणजे एकूण 7 खांड आहेत म्हणायचं.
हो, 7 खांड आहे.
आता एवढ्या सात खंडाची देखरेख कोण करतो? म्हणजे असं बाबा एवढं काय चारा वगैरे कसं, एवढं मेंटेनन्स कसं असतं?
मेंटेनन्स म्हणजे कसं आहे, एक खांड मालक ठेवलेले आहे ते प्रत्येक खांडावर एक एक खांड मालक आहे. मग ती खांड मालक काय करते ते आपले नेते ते चारून आणते ते, जरा काळजी पुरवतीनं मेंढ्यांना चारा विचारते ती, शेतकऱ्याकडून विचारून चारून घेते ती. शेतकरी काय एखादं म्हणतोय बाबा आमच्या जत्राबाला नाही नाही आम्ही देत म्हणतोय या, मग द्या मालक असू द्या, या बाळूमामाची मेंढराय दे, जरी जर खाल्लं चार घास तर तुम्हाला मामा चांगल्या पद्धतीने देणारा ही भगवंत बाळूमामा या द्या म्हणते ती. काय मनोभावान कोण देत या कोण नाही म्हणते या, असं चाललेलं आहे. मग मेंढ्यांचं भागते, मेंढ्याला देते ती चारा.
आता मी आता असं ऐकलंय की बाबा मामांची मेंढरं आली तर लोक आवर्जून बाबा आपल्या शेतात चरू द्या म्हणून सांगते ते.
हो सांगते ती की ज्याला काय जी मेंढ्याचा अनुभव आहे, अनुभव जी असल ती मेंढ्या बोलवून नेऊन चारा चारते ती.
हा.
आणि ज्याला जे अनुभव कमी आहे ती जरा थोडं नाही करते ती.
म्हणजे थोडं नाही होय करते म्हणायचं.
हो हा हा असं आहे ती. हो.
आता आता दुसरा एक तुम्हाला प्रश्न आले तर मामांची म्हणजे आता बाबा आरती किती वाजता असते, उदी किती वाजता घालते, म्हणजे कसा प्रकार असतो जरा?
मामाचा कसा आहे होत म्हणजे पहिल्यापासून लवकर 4ला पुजारी उठते ती.
हा.
4ला उठले तर आपली पूजा करून एक 5:30ला उद असतो.
हम्म.
म्हणजे नियमान पहिलं नियमान 5:30ला उद असतो या.
हम्म. हा.
आणि 8:30ला आपली आरती होऊन मेंढर 9ला उठून जाते ती, जकडे तकडे आपले रानाने खांड मालक घेऊन जाते.
हम्म. हम्म.
असं चाललेलं आहे नियोजन. म्हणजे सारं आनंदानं चाललेलं आहे. ह्या 15 नंबर बघ्याचं कसं आहे म्हणजे आशीर्वाद कोणाचा तर मेंढक्याचा हाय म्हणून आपलं चाललेलं आहे.
हा.
मामाची बी कृपा हाय, आशीर्वाद चाललाय.
हम्म. हम्म.
दादाचा बी आशीर्वाद आहे, राहुल दादाचा. एक मनोभावानं कसं आहे, दादाचा स्वभाव चांगला आहे.
नाही नाही, एक नंबर स्वभाव.
स्वभाव चांगला असल्यामुळं म्हणजे ही लोक जे सोलापूर जिल्ह्यातनं सांगोल तालुका, कोल्हापूर असं खेडे पाडी जे आहे ती ही लोक म्हणजे दादाचा जरा स्वभाव पटल्यामुळे ही मेंढकी इथं येते ते, म्हणून असं आनंदानं हे बाग्याचं चाललेलं आहे नियोजन.
हम्म. हम्म. आता मी आता बघितलं, आता आम्ही आता सांगतो, आता आम्ही आटपाडी भाग, कोण सांगली भागातले, कोण कोल्हापूर, आता इथं पुण्या भागात एवढ्या लांबून सेवेला आले, म्हणजे कसं काय बाबा हे असं म्हणजे?
हो. पुन्हा मुंबई बसणं येते.
हा.
आज लांबनं लांबनं आलेले लोक, काय जवळचे नाही ते.
हम्म. हा.
इकडं अंबाजोगाई आहे, इकडं लांब लांबचे आलेले ते लोक.
हा. हम्म.
हो, लांब नाही येते.
म्हणजे जेवढी सेवा करेल तेवढं म्हणजे चांगलंच आहे म्हणायचं मामासनी.
नाही नाही, सेवा केलेली कसं आहे, सेवा जर केली तर पुण्य आहे हो ह्यात, पुण्य आहे.
हम्म. हा.
जी काय पाठीमागं कोणाच्या काय असेल, काय भूतबाधा, कुठं काय जीवाला भावाला कोणाला आजार पाजार असला तर मामा ही भांडार खाल्ला ना प्रसाद तर मामाचा खाल्ला तर मामाचा अर्जंट आशीर्वाद आहे.
हा. हा. हम्म. हा. हम्म.
म्हणून ही लोक चांगले होते ते, म्हणून ही लोक आपलं मेंढराला येते ती, शेळ्या मेंढ्याची सेवा मामाजी करून आपलं सव्वा महिना करून आनंदानं आपला आशीर्वाद घेऊन मुला लेकरात आपले जाते.
हम्म. हम्म. हम्म.
असं मामाचा बी आशीर्वाद आहे.
आता आता इथं आपल्या 15 नंबर पालखीचे कोण पुजारी आहे, ते कसं आहे काय ते म्हणजे?
पुजारी म्हणजे आपराय पुजारी हाय दी, सोन्या पुजारी हाय, पुन्हा हाय दे आपलं हे चिच्चू भाव हाय द, पुन्हा आपला ते काय ती कैलास भाव आहेत.
हम्म. हम्म. महेश दादा. हम्म.
पुजारी हाय ते म्हणजे अशी येते ती जाते ती. पुजारीचं काय असतं या महिना सव्वा महिना करते ते जाते ते, पण आपराय पुजारी मतून गे नियमानं लय दिवस झाला आपराय पुजारी ठाम म्हणजे मामाची सेवा करतात.
हम्म. म्हणजे बरेच दिवसापासून. हा.
हो, पहिल्यापासून आपलं लवकर उठणे, 4 वाजता उठायचं, आपलं आंघोळी करायची, मामाची सेवा करून आपलं आनंदानं भंडारा लावायचा.
हा. हम्म.
चांगले आहे ते मामा, म्हणजे पुजाऱ्याला मेंढके बी मानते ती, चांगला आहे बाबा म्हणते ते, आपलं चांगला आहे आपलं अपराय पुजारी, अपराय पुजारी म्हणते ती.
हम्म. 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 आता इथे मी सांगतो, तर संध्याकाळची मला वाटतं 10 ते 12 हजार म्हणजे आपलं बघते येतात भावी बघतात.
हो हो.
मग त्यांच्या प्रसादाचं कसं मॅनेजमेंट करते, म्हणजे कोण असते काय?
या मॅनेजमेंट म्हणजे कसं आहे बरं का, व्यवस्थित आहे त्यांना, त्यांना प्रसाद व्यवस्थित भेटतो, दर्शन व्यवस्थित असतं, या सारं म्हणजे नियोजन याचं टाईट मध्ये.
हम्म. हम्म. आता मी आता काय काय ठिकाणी असा चमत्कार ऐकलाय बाबा, प्रसाद 5000 माणसांचा केलाय आणि 10,000 माणसांनी प्रसाद घेतलाय आणि सर्वांनी पोट भरून घेतलाय.
हा हो,
असं कोणत्या तळावरती झालंय बाबा?
नाही नाही, कमी पडत नाही इथं काय, कमी पडत नाही ना मामाजी, म्हणजे ताकद आहे होय देवाची ह्या.
हा. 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 हम्म.
हे किती तुमचे 10,000 येऊ द्या, 15,000 येऊ द्या, माणूस आलं तर इथं काय उपाशी जात नाही.
हा, म्हणजे प्रसाद घेतल्याशिवाय कोण माघार जात नाही म्हणायचं.
नाही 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 नाही, मामा जाऊच देत नाही.
डागव मिनिटावर होत्या.
प्रसाद घेऊन कपाळाला भंडारा लावून दर्शन घेतल्याशिवाय मामा इथनं माणूस हलवू देत नाही.
तुझा मोबाईल बंद करतो आपण, झालं मोबाईल
हम्म.
अशी म्हणजे देवाची ताकद आहे.
आले देऊ मोबाईल.
हा.
म्हणून हे भक्त येते ती आनंदानं आपलं मामाची सेवा करते ती.
हम्म.
कोण वाडा लोटाय महिला मंडळ येते ती, वाडा लोटून जाते ती, आनंदानं सेवा करून जाते ती.
पण नसतो मधले दाबू काय.
त्यांना बी मामा पगार देते, असं काही फुकट नाही.
हा. हा.
मामा काय म्हणत नाही माझं बाबा माझं काम करा ना, असं मोकळ्या हातानं जावं नाही.
परत कॉपीराईट पडतं, उघड करावं लागते परत.
हम्म.
मामा पगार देते ते काम
डागण्या कुठे आहेत? डागण्या.
हम्म.
केलेला दाम आहे, तसं मोकळं जाऊ देत नाही.
हम्म.
डागण्या.
म्हणजे आता मी ऐकले सर्व जे मेंढकं आहेत ती सो इच्छेने येतात, म्हणजे त्यांचं बाबा काय मागं साडेसाती असेल ते असं बाबा म्हणायचं असेल.
नाही नाही, इच्छा त्यांची म्हणजे मन हलतं या.
हा.
आज बाबा ह्या 15 नंबर बग्यामध्ये जावा म्हणून त्यांचं मन हलतं या.
हम्म.
म्हणजे कसं आहे, इथं कारभाऱ्याचं नियोजन चांगलं असल्यामुळे आणि कारभाऱ्याचा स्वभाव असल्यामुळे ही मेंढकं येते.
हम्म.
आणि त्या मेंढक्याला कसं आहे आनंद वाटतो जीवाला.
हा.
म्हणजे 15 नंबर मध्ये आल्यावर कसं वाटतं आणि कुठं दुसरीकडे गेल्यावर कसं वाटतं, म्हणजे ओळखीमुळे येते.
हम्म.
ज्याच्या त्याच्या बग्यात कसं आहे, ज्याच्या त्याच्या बग्यात ओळखीनं आपलं पहिल्यापासून जे आलेले आहे ती ज्या त्याच्या वतीनं आपलं जाते.
हम्म. हा. हा. हम्म. मी आता असं ऐकलं बाबा, जे बाबा 15 नंबर बग्यामध्ये आलाय ते म्हणजे काय आहे, म्हणजे मला वाटतं आता वर्ष काय काम लागलं तर जातो माघारी, पुन्हा अनेक 10 दिवसांनी 15 दिवसांनी येतच राहते ती मला देवा सेवेला.
म्हणजे कसं आहे, जे जे घरी जे काम असतं थोडी कसं आहे, मी अडचण असते देवा प्रत्येकाच्या.
हा.
मग मामा काय म्हणते तर बाबा तुझी जर अडचण असली 4 दिवस जा, तुझी बायका पोरं मागला परपंजा बघ आणि 4 दिवसानं आपली माझी सेवा करायला ये, तुला काय करू वाटेल तेवढी आनंदाने सेवा कर आणि मेवा खाऊन जा, असं आहे.
गणगण डागो तर मेंढर तुमची तर डागो माझी राहत राहत.
हा. तर जय बाळूमामा मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि देवा आपल्या
बंद बंद.
म्हणजे.
बोला बोला बाळू मामाच्या नावानं,
सांग भले,
बाळू मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
सांग भले.
लाज वाटते बोलायला.
बोला.
नंबर बोलला
बापू लय भारी बोलतो तुम्ही म्हणणार.
प्रश्न आहे का आपराय मामाशी?
हा आपराय पुजारी विषय काय?
पाहू आपला मेंढरातनी वाजवा, मेंढरातनी आपल्या
आपराय मामा गेल्या वर्षी मी बघ्यात आलतो
त्या त्या कोपऱ्यात चला, म्हणजे सगळा पाहू दिसतो.
बरं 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 बरं.
कोकणगावला. कोकणगावला मग आपराय मामांचे काहीतरी चुलते कोणतरी वारले ते, आणि त्यासनी ते
त्यांची जरा मुलाखत घ्यायची.
वडील वडील
स्वप्नात आल्यानंतर त्यासनी गावाकडे जायचं होतं आणि 17 वर्षे गावाकडे जायला नव्हतं आपराय मामा.
वडील वारलो तेव्हा.
हां, 17 वर्षे म्हणजे ह्या बग्यात 15 नंबरमध्ये म्हणजे होते.
बरं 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 बरं.
असल्यानंतर ते अशी जाण्याला जायला किंवा ओळख वगैरे काय माहिती नव्हतं.
हं.
मग मी रघुमामा, आमचा एक भाऊ, आम्ही तिघं ते कोकण गावात आलेलो होतो. आल्यानंतर मग राहुल कारभारी म्हणाले ह्यासनी घेऊन जायला पाहिजे आपराय मामासनी.
बरं बरं.
ठीक आहे म्हटलं, मी जातो म्हटलं. ह्यासनी घरी पोच
17 वर्षांनी तुम्हाला घरी कसं सापडलं होतं?
म्हणजे आपलं मामा झाले हो
त्यासनी जरा मामा अपराय मामा होतेत की, अपराय मामाला घेऊनच आम्ही गेलो.
होते का? बरं बरं.
घेऊन अपराय मामासनी घेऊन गेलो आम्ही.
हा
आम्ही दोघं जण.
हं.
भावाला म्हटलं तुम्ही जा गावी.
बरं.
मग आम्ही दोघं जण गेलो, रघु मामा मी दोघं घेऊन गेलो अपराय मामाला. संकेश्वरमध्ये 2-3 तास आम्ही स्टँडवर थांबलो आणि ज्यावेळी सकाळी 6 वाजता गाडी आली आणि गाडीत बसून आम्ही अपराय मामांच्या घरी गेलो.
हां. किती वाजता पोचला होता?
तरी मला वाटतं 7:30च्या दरम्यान घरी आम्ही पोचलो.
सकाळी 6ला हल्ल्याला संध्याकाळी 7:30 वाजता पोचला.
सकाळी संकेश्वर ते वडराळ जवळ.
संकेश्वरपासून जवळ एक वडराळ म्हणून गाव आहे अपराय मामाचं, जवळजवळ संकेश्वर पासून एक 10 किलोमीटर.
बरं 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 बरं
तेव्हा तिथे गेल्यानंतर आपल्या मामाला बाबा कशी ओळख झाली बाबा ह्यात आपले 17 वर्षानंतर.
मग तर जवळजवळ 3 किलोमीटर चाललो आम्ही.
हा
3 किलोमीटर चाललो तर एकाने अपराय मामाशने ओळखलं नाही,
बरं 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 बरं. 17 वर्षे असल्यामुळं ओळख दिली नाही कोणी.
ओळखच कोण दिली नाही.
बरं
आणि घरी गेल्यानंतर त्यांच्या चुलतीन मत त्यासने ओळख दाखवल्याने रडली बिचारी.
बरं बरं.
गळ्याला पडून राहील.
गळ्याला पडून रडली.
बरोबर ओळखलं.
हो, ओळखलं.
बरं.
एवढं हे आपराय मामाचं इथं सेवा त्यांनी भरपूर केली आपराय मामाने.
बरं बरं. तर तुम्ही किती दिवसापासून येता इथं पालखीत?
मग आम्ही लॉकडाऊन पासून आम्ही बकरी सेवा करतोय.
बरं बरं.
काय 2019 पासून आम्ही सेवेला आहे.
लॉकडाऊन 2019 पासून मग.
आणि वर्षातून आम्ही ह्या अमावास्या म्हणजे एवढी चुकली म्हणायची, काहीतरी आमचं कारण म्हणजे
हां.
म्हणजे घरगुती प्रॉब्लेम
घरचे घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळे, नाहीतर श्रावणच्या अमावास्याला आम्ही
गरज. बरं बरं.
कायम असताना.
कायम आहेच. कुठेही बी असू दे 15 नंबर बघा, आणि कुठेही लांब असू दे, किती बी लांब असू दे, किती किलोमीटर ह्याचा विचार करा, 15 नंबर बघ्यात सेवेला यायचं.
बरं बरं. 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 दादांचं तुमच्यावर प्रेम असल्यामुळे तुम्ही एवढ्या लांब येऊ शकताय.
हो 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 हो, दादांच्यावर प्रेम आहे, दादांचं प्रेम आमच्यावर आहे, बाळूमामांची कृपा आमच्यावर
म्हणजे ही जे सर्व काय ते दादांचे पुण्य आहे म्हणायचं.
बरं.
आहे.
जिथं असेल तिथं टँडवर न्याय येतात.
काय
बरं बरं.
जिथं असतील तिथनं फोन केला की तिथं थांबा तुम्ही, आम्ही तुम्हाला न्यायला येतो.
बरं बरं.
आणि 15 नंबर बघ्यात एक नंबर म्हणजे सुख
मेंढकं किती आहेत सध्या आता?
खूप समाधान वाटतंय म्हणायचं.
सुख समाधान वाटतंय
मेंढक
हं.
आणि फ्रेश चेहरा होतोय वर्षभर.
तुमच्या गावचे किती जण आहेत समधी?
आम्ही तिघ जण आहे आता सध्या.
तिघ जण आहे. आता सहा महिना करून जाणार.
नाही नाही, सव्वा महिना असं काय नाही, एक 5-6 दिवस करणार आणि आम्ही जाणार.
11 दिवस का तुमच्या सोयीचे जाणार. बरं बरं.
म्हणजे आमुष्यापर्यंत आहे म्हणा.
आमुषा होल नाही, नाही होल, एक
एकादश.
हं, जाणार.
एकादशी होणार आणि आम्ही परवानगी घेणार दादांच्याकडनं.
बरं बरं. चालतं चालतं.
आणि परत काय वेळ मिळाला कामानिमित्त तर आम्ही आणि येऊ. हे काय हे नाही, हे कायम आहेच.
चालतं चालतं.
तिथं आणि आमची सेवा असते दीपावलीत, मेंढी लेंडी भोजनला आम्ही तिथला असे स्थानिकच असल्यामुळं आदमापूर
पा बरं बरं. बरं बरं. आदमापुरामध्ये.
म्हणजे आदमापूर जवळच आहे तुम्ही.
हां, आदमापूर.
हो हो जवळ. आणि ती सोनाळी दड्डी जी तुम्ही बघितली सा, बाळूमामांची दड्डी, म्हणजे
आदमापुरात कुठलं गाव तुमचं? सोनाळे. हां. हां हां.
तिथं आमचं रान आहे.
तिथंच आमचं गाव आमचं.
शेत आहे, शेत आहे का? बरं बरं.
हो, तिथं आम्ही कायम असतो.
चालतं चालतं.
तिथं
म्हणजे मामाजी तिथं बकरी जी आहे ती
हां हां.
खरेदी
तिथं एकरी होते.
हां हां.
मग एकरी होत असल्यावर तिथं ह्यांचं त्या शेजारी त्यांचं रान आहे.
त्या जागेला आम्ही आहे.
बरं बरं बरं.
मग गाव म्हणजे तिथं मामाजी ही जी बकरी जाते ती
गावच आमचं ते.
हां.
तिथं त्यांच्या शेजारी शेड मारलेला आहे, ऑफिस आहे तिथं, आणि तिथं एकरी होत्या.
हं. हं.
मग तिथं येऊन सारी जी आहे ती आपली कोणाला काय 4-2 4-2 लागेल ते आपली व्यापारी येते दिन बकरी घेऊन जाते. तिथं ह्यांचं रान आहे आणि त्यांची त्यांची तिथं ओळख आहे.
बरं. मग लाहोरी विकत नाही म्हणायचं त्यातलं?
नाही नाही, तसलं काय निस्ता
गंड गंड
फक्त गंड का?
गंडिकते. हा वाढवाय चालू आहे.
म्हणजे लावरी म्हणजे वाढवत होता
वाढवायला चालू आहे ना?
हो, वाढवाय चालू आहे.
बरं
हा,
एकूण पालख्या काय तर 18 का 19 आहेत ना
19.
19 पालखी आहे,
एकोणीस पालखी आहेत,
19 पालखी.
19 आहे.
19 पालखी आहेत.
हा हा, 19 पालखी आहे.
बरं बरं.
आता 20वी सुद्धा पालखी लवकर म्हणजे येणार आहे.
म्हणजे होणार पण थोडं दमादमान होणार.
हा
बापू, एक बार पवा वाजवून दाखवा एक बार. हे गाणं एक आपलं होऊन जाऊ दे.
बोला बोला बाळ मामाच्या नावाने.
चांग भले.
मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने.
चांग भले.
मामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने.
चांग भले.
मामाच्या डोंग्या कुत्र्याच्या नावाने.
चांग भले.
बोला बोला मरगाईच्या नावाने.
चांग भले.
बोला बोला बाळ मामाच्या नावाने.
चांग भले.
जय बाळ मामा.
जय बाळू. हिरवं खांड, हे पिवळं खांड.